नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खानदेशमध्ये पूर्वी जे वापरली जाणारी लाकडाची भांडी होती ती दाखवणार आहे किंवा विशिष्ट पदार्थांसाठी त्या व विशिष्ट गोष्टी वापरल्या जायच्या. तर त्यामध्ये हे एक आहे स्मॅशर आहे, हे लाकडाचं. जेव्हा इकडे खानदेशमध्ये यात्रा भरतात तेव्हा यात्रेमध्ये ही अशी बरीचशी वस्तू मिळतात. तर मी ह्या पूर्वीपासून आणलेल्या आहे. तुमच्या कोणाकडे जे कोणी जुने खानदेशी लोकं असतील, त्यांच्या सासवांकडे सासूंनी घेतलेल्या असतील तर त्या नक्की सांभाळून ठेवा, कारण पु नंतर आपल्याला ह्या गोष्टींचं खूप महत्त्व आपल्याला समजेल. कारण ह्या पारंपरिक वस्तू आहेत आणि आपल्या लहान मुलांना, आपल्या पे नातवांना, त्यांच्या त्यांना हे कळायला पाहिजे की ह्या अशा पूर्वी वस्तू होत्या. तर हे स्मॅशर आहे. आता आपल्याकडे स्टीलचं स्मॅशर असतं, परंतु हे लाकडाचं स्मॅशर आहे. त्यानंतर हे पुरीचं हे पुरीचं मशीन आहे, यावर पुरी दाबली जायची. तर यावर कोणती रेसिपी केली जायची हे देखील मी पुढील येणाऱ्या व्हिडिओत सांगणार आहे आणि त्याला सुंदर असं नाव आहे ते देखील सांगणार आहे. त्यानंतर लाकडाचा खलबत्ता आहे हा, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर ही बडगी आहे, यामध्ये बऱ्याचशा गो गोष्टी कुटून केल्या जायच्या. यामध्ये कुठले कुठले पदार्थ खानदेशमध्ये केले जायचे ते स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ व्हिडिओ असेच पारंपरिक खानदेशमध्ये कुठल्या वस्तू केल्या जायच्या ते दाखवणार आहे. नंतर लाकडाचं पोळपाट हे आता प्रत्येकांकडे असतं, परंतु आता कोणाकडे संगमरवरी असतं, कोणाकडे स्टीलचं असतं. तर हे बघा, हे अखंड लाकडातलं आहे, त्याला पाय नाही आहेत, पूर्ण असं आहे. तर हे पिवळं का आहे? कारण लाकडाच्या वस्तू घेतल्या की पूर्वी त्याला लगेच वापरलं जायचं नाही. एका वाटीत पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये हळद टाकून ते हळदीचं पाणी त्याला लावलं जायचं, कारण ते लाकूड वाकडं व्हायचं नाही. कारण ह्या गोष्टी केल्यानंतर त्यामध्ये त्यांना धुतलं जायचं, तर धुतल्यानंतर लाकूड थोडंसं वाकडं होतं, म्हणून त्याला त्याला सुरुवातीला नवीन असतानाच त्याची अशी काळजी घेतली जायची की आल्याबरोबर कोरं. कारण मी आता हे यात्रेतून आणलेलं आहे. तर माझ्याकडे आधी ही जी बडगी होती, हिला बडगी म्हणतात. तर ही बडगी अगोदर होती ती फुटली, मग मी आता ही नवीन आणली. तर तिला नवीन आणल्यानंतर तिला हळद पाणी लावलं जायचं, असं लावून ठेवायचं. वाळल्यानंतर मग त्याला वापरायला सुरुवात करायची, म्हणजे ते लाकूड वाकडं होत नाही किंवा टिचत नाही किंवा फुटत नाही, असं ते त्याचं एक गोष्ट होती. जसं आपण मातीची भांडी घेतली की त्यांना आधी धुवून घेतो स्वच्छ पाण्याने, नंतर त्याला तेलाचा फडकं फिरवतो, त्याप्रमाणे ह्या लाकडाच्या वस्तूंना हळद पाणी लावलं जायचं. हे तुम्हाला माहीत नसेल तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत ही अगदी छोटीशी टिप्स आहे ती लक्षात येण्यासाठी सांगितलेली आहे. आता हे मी हळदीचं झालेलं आहे, हे रात्रभर कोरडं व्हायला ठेवणार आहे आणि ह्या सगळ्या वस्तूंना मी असंच लावून घेणार आहे.
तर ह्या पूर्वीच्या अशा वस्तू आहेत काही. तर माझ्या व्हिडिओमध्ये अशा पुरातन काळातल्या वस्तू मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि जुने व्हिडिओही, जे जुन्या रेसिपीही दाखवण्याचा प्रयत्न करीन. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, आवडले तर इतरांनाही पाठवा, इतरांनाही ती माहिती समजली पाहिजे की आपल्या ज्या पारंपरिक वस्तू आहेत की परंपरा आहेत, पिढीजात ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या मुलांना काही माहीत नसतात किंवा दिसत नाही किंवा आपल्या सासूने त्या सांभाळून ठेवलेल्या असतात, आपण त्या मोडून टाकतो, विकून टाकतो. तर त्या विकू नका, कारण पु यापुढेही त्यांना खूप महत्त्व येणार आहे. तर ह्या अशा गोष्टी ज्या आहेत, हे पहा, ह्या वस्तूचं मी तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये याची रेसिपी दाखवणार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदरशा व्हिडिओमध्ये.